मित्रांनो, नवीन खरेदी झालेली आहे आणि नवीन खरेदी करणारे व्यक्ती जुने आहेत बैलगाडी क्षेत्रात. मित्रांनो, माझ्यासोबत आहेत लेंगरे गावचे एक सुप्रसिद्ध बैलगाडी मालक आणि त्यांच्याबरोबर एक नवीन खरेदी. दादा, खरेदी ही कुठनं केलेली आहे?
खरेदी आता इकडचं जरा वासरं घेऊन घेऊन आता म्हणलं थोडंसं चेंज करूया, म्हणून आता मी नगर जिल्ह्यातल्या जे नेवासा तालुका आहे त्या नेवासामधून हा खोंड आम्ही परवा घेतला होता.
हम्म हम्म नेवासा तिथं कुठं बैलगाडी शर्यत?
तिथं बैलगाडी शर्यत आहे, पण घोडागाडीमध्ये जास्त पळवला जातो बैल आणि हा घोडागाडीतच पळणारा खोंड आहे असा.
बर.
हा.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. पण आता तिकडची शर्यत वेगळी आहे, छकडीत आणावं असं का वाटलं तुम्हाला की?
तर काय झालं, गेल्या मैदानामध्ये एक 8 दिवसापूर्वी चोराडच्या मैदानामध्ये ही गाडी, ही वासरू आणि एक बैल पळायला आलेला.
हम्म हम्म
म्हणजे ते आपण आणला नव्हता, ते त्यांचे ते आलेले. आणि त्या मैदानात हे वासरू पळताना बघितल्यानंतर आमच्या डोक्यात लागलं की बाबा ही वासरू काय हरकत नाही ह्याच्यावरती, म्हणजे प्रयत्न करायला की म्हणजे गाड्या मारू शकेल असं वासरू दिसतंय.
हम्म हम्म
म्हणून मग गेलो त्याच्याकडे, रात्रीचं 3 वाजता गेलो, सकाळी त्याच्या घरी उठवला त्याला आणि त्याला पण आश्चर्याचा धक्का पडला की कोण माणूस आहे काय माहीत म्हणून.
हम्म
<laughs>
<laughs> पण ज्यावेळेस त्याने किंमत सांगितली तर त्याला तो विश्वास वाटला की हा माणूस घेईल का नाही, का फक्त विचारपूस करण्यासाठी आला?
हां हा नाही, हा अगदी अगदी बरोबर प्रश्न विचारला. त्याला माझ्याबद्दल ॲक्च्युली खरंच काय माहीत नव्हतं, माझ्याबद्दल किंवा माझ्या आमच्या बंधूबद्दल, दोघाबद्दल पण.
हम्म हम्म
मग आम्ही गेल्यानंतर म्हणजे सर्वच येतात वासरं मागायला, तसं आम्ही आलो असेल त्याला असं वाटलं.
हम्म
वाटल्यानंतर त्याने आम्हाला किंमत सांगितली, आम्ही वासरू सोडून बघितलं आणि आपण बोलायचं म्हणून बोलतो ना, थोडं काहीतरी कमी कर किंवा काय कर, तर मग असं त्याला बोलल्यानंतर तो काय बोलला, नाही नाही कमी होणार नाही काय नाही.
हम्म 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 हम्म
थोडंसं आम्ही बाहेर आलो, तिथून आल्यानंतर त्याने कोणापाशी चौकशी केली काय माहीत नाही आणि नंतर आम्ही गेलो माघारी चहा पाणी पिऊन.
हम्म हम्म
आणि गेल्यानंतर त्याचा जो पहिला तो माणूस बघितलेला, नंतरचा माणूस चहा पिऊन गेल्यानंतर म्हणजे एनर्जी नाही आली, मग त्यांनी चौकशी केली आमच्याबद्दल कुठेतरी आणि मग त्याला असं वाटायला लागलं की ह्या माणसाला बैल द्यायला हरकत नाही.
हम्म हम्म हा हा बर.
मग नंतर त्यांनी आम्ही सांगितलं त्या किमतीलाच बैल घेतला, आम्ही काय त्याला कमी बिमी कर काय बोललो नाही आणि अशा प्रकारे तो व्यवहार झाला.
हम्म. मग आता सगळ्यांना किंमत जाणायची असते, कारण तुम्ही घेणार म्हणजे ते काहीतरी बघितलं असेल निश्चित, चांगलं पळत असेल.
होय
सुलतान हे झालेला आहे तुमच्याकडे एक बैल, तर याची खरेदी किंमत किती आहे दादा?
होय. खरं तर ह्या महिन्यामध्ये ही तिसरी खरेदी आमची.
आणि असं लोक काय 2 लाखाला 4 लाखाला घेतलं की 10 लाख सांगते ती किंवा काय सांगते ती, पण आम्ही कधी सांगितलं म्हणजे सांगत नाही कितीला घेतला.
हां हां हां
पाठीमागे चिक्की आम्ही 22 लाख रुपयाला घेतला, पण आमच्या बंधूंना जेव्हा विचारलं कितीला घेतला, ते म्हणले काय करायचं बैल घेतलाय ना असं.
हां हां
म्हणजे बैल कधी घेतलेली किंमत सांगत नाही.
हां
आता तसं ह्याचं पण काय किंवा अजून जे आम्ही परवा वाडग्या म्हणून तिकडे एक बैल आणला त्याची पण काय किंमत अशीच उच्च म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे चांगले पैसे देऊन आणलेली बैल आहे ती.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही फक्त किंमत न विचारलेलीच बरी असं मी म्हणू शकतो.
बरोबर.
हां
तशी बैलाची किंमत होऊ शकत नाही, लाख मोलाचा बैल असतो कुठल्याही मालकासाठी.
हां होय होय
पण ते कसं होणार दादा की ठीक आहे बैल यांनी घडवलं नाही की हा आणला रेडीमेड आणला पैसे आहेत म्हणून, तर काय सांगाल?
हो हो अगदी बरोबर आहे. तुम्ही म्हणताय ना लोकांनी तसं म्हणलं तरी काय मग वावगं वाटणार पण नाही.
हम्म
कसं व्यवसाय बघायचा काय बैल घडवायचा तुम्ही मला सांगा.
हम्म
मग आम्ही व्यावसायिक माणसं, मग बैल घडवत बसल्यानंतर व्यवसाय तिकडे काय होऊन जाईल.
हम्म
त्यामुळं आम्ही व्यवसाय बघत ज्यावेळा म्हणजे बैल पळवायचा नाद करतोय किंवा म्हणजे वासरं पळवायचा नाद करतोय त्यावेळेला रेडीमेड बैलच घेणं कधी पण चांगलं, कारण ह्यात वेळ खर्च करण्यापेक्षा व्यवसाय जर तेवढा वेळ खर्च केला तर त्याच्या 10 गुणी म्हणजे असली बैल 10-50 येतील की.
हम्म हम्म. चांगला आणि महत्वाचा मुद्दा मांडताय की व्यावसायिकता पाहिजे बैलगाड्यात. व्यावसायिकता जर असेल तर आज तुम्ही हा बैल घेऊ शकला. पण व्यवसाय म्हणजे काय करतोय सांगा नवीन पिढीला.
खरं तर तुम्हाला पाठीमागच्या पण एका मला वाटतं बाईटमध्ये मी सांगितलं होतं की व्यवसाय म्हणजे आमचा सोन्या म्हणजे आमच्या विटा तालुका किंवा आटपाडी तालुका हा सोन्याचा व्यवसाय म्हणजे पुरं जगभर किंवा देशभर करतात लोक, आणि तसंच आम्ही पण करतो.
हां. हम्म
आमच्या मुंबईमध्ये आणि दुबईमध्ये 2 ठिकाणी व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायातून जेव्हा जेव्हा वेळ मिळतं त्यावेळेला आम्ही आमचे बंधू हे जितेंद्र देशमुख आमचे मोठे बंधू आणि आम्ही हा नाद जोपासत असतोय.
हम्म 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 हम्म
आणि सगळं श्रेय तर खरं आम्ही आमचे मित्र सनी देशमुख आणि ती जी टीम आहे सनी देशमुखड्या, तर म्हणजे जे नियोजन असतं किंवा काय असतं ते सर्व आम्ही हेच बघतात बऱ्यापैकी, म्हणजे आमचा भाऊ असतो ना असं सर्व.
हम्म हम्म. हे बघतात. पण आता दादा तुम्ही एक मुद्द्याला स्पर्श केलेला आहे की उद्योग करून आम्ही बैलगाड्या करतोय, त्यामुळे आम्हाला बैल घेऊ शकतो, आम्ही खरेदी विक्री करू शकतो.
हो हो हो.
तर व्यावसायिकता किती महत्वाची आहे?
मी सांगेल प्रत्येक आत्ता जो 18-20 वर्षाचा तरुण आहे त्यांनी पहिल्यांदा नोकरी केली पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे.
हम्म
आपण अगोदर म्हणजे स्वतः स्थिर स्थावर झालं पाहिजे, नंतर हा बैलगाडीचा नाद किंवा शौक सँडीभाऊ नंतर केला पाहिजे.
हम्म हम्म
तर व्यवसाय हा महत्त्वाचा. तुमच्याकडे व्यवसाय असले, तुमच्या व्यवसायातून पैसे येत असतात, आवक असते, तुम्ही त्यातून तुमचा नाद जपत असताय, आनंद करत म्हणजे आनंद मिळत असतो आणि प्लस तुमचं फॅमिली, तुमचं बॅकग्राऊंड, तुमचं कुटुंब सगळं चांगलं होत असतं त्यामुळे.
हम्म हम्म हम्म. तर तुम्ही जुने जाणते बैलगाडी मालक आहात, तुम्ही बैलगाडी क्षेत्र बघताय जवळनं, काय काय बदल झालेत, चांगले झालेत आणि काय काय वास्तववादी प्रश्न बी उपस्थित राहिलेत.
हो.
आत्ताच्या बैलगाड्यात कशा दिसतात तुम्हाला?
हो, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही ज्यावेळा अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आपल्या बैलावरती ना, म्हणजे म्हणजे असं खरं तर आता मी माझं वासरू आहे समजा, म्हणजे खोटा जो म्हणजे आत्मविश्वास नसला पाहिजे तुम्हाला.
हम्म. हम्म.
तुमचा आज विचार करा, आज 75 गट पळतात, 750 गाड्या आल्या आज ह्या मैदानात.
हम्म. हम्म.
750 गाडीतली तुमची 10 गाड्या राहणार आहेत त्या.
हम्म.
तुमचं बैल त्या 10 गाडीत राहणार का?
हम्म.
जर राहणार असेल तर तुम्ही महिना, 2 महिने, 4 महिने ट्राय करा.
हम्म.
आणि ज्यावेळेला वाटतंय ना तुमचा बैल या 10 गाडीत राहत नाही आणि जर कोण घेणार असेल किंवा काय करणार असेल तर तुम्ही त्यातून थोडंसं बाजूला झालं पाहिजे असं माझं मत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पुढे ड्रायव्हर उभा आहे, ते ड्रायव्हरांना माझं बोलणं पटतंय का म्हणून ते हसतात असं वाटतंय.
हम्म. बर, ते हसतात की दादा थोडं स्पष्टच बोलतात.
हो
बैलगाडीत आपण म्हणतो सामूहिक यश असतं, सगळ्यांबरोबर चांगले संबंध ठेवावे लागतात, पण ते संबंध तुम्हाला पैरे मिळवून दिला असं नाही.
हो हो, अगदी बरोबर. तुमचं कसं आहे, आता माझा संबंध असा कोण माणूस नाही बैलगाडी क्षेत्रात की ज्याच्याकडे मोठा बैल एक नंबरातला पळतोय, सर्वच संबंध आहे. तुम्ही तुमचा पायरा तुमच्या बैलासाठी कधी पायरा मागणार?
हम्म.
त्याचा बैल ज्यावेळेला 100% पळतोय त्यावेळेला तुमचा 80% तर पळला पाहिजे.
हम्म.
त्यावेळेला त्याला पण तुम्हाला बैल देताना ठीक आहे, काय वाटणार नाही. तुमचा बैल पळणार नाही तो तुम्ही त्याला म्हणणार पैरे दे, मग तो म्हणणार पैरा नाही, किंवा मग म्हणणार पैरे मिळत नाही, ते वायदी आली, हे आली, ते आली, वायदी आली, किंवा हा जो विषय आहे ना बार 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 येतोय. तुम्ही मला सांगा वायदी घेतली पाहिजे का?
वायदी वायदी
तर हो, मी सांगेल घेतली पाहिजे. तुम्ही मला सांगा आज.
का?
हो, मी ह्या मताशी आज मी देतो बरं का.
कारण का काय ते आता ते ते काय लोक काय म्हणणार की तुमच्याकडे पैसे आहे म्हणून तुम्ही देताय.
हां ऐका ना, हां ऐका ना, सांगतो ना त्याचं उत्तर पण सांगतो मी.
हा.
मी देतो, माझ्याकडे पैसे आहेत म्हणून कोणाला सुद्धा खिशातले पैसे दुसऱ्याला द्यायचे असं कोण सुद्धा या जगात धीरूभाई अंबानीला जर विचारलं असतं त्यावेळेला दे तर त्यांनी दिलं नसतं.
हम्म. हम्म.
मुकेश अंबानी दिलं का तुम्हाला?
हम्म.
जावा म्हणायचं द्या जरा 5-50 लाख, कोण सुद्धा देणार नाही.
हम्म.
त्याचं कारण सांगतो तुम्हाला, त्याचा बैल एक नंबरात पळत असतो, तुमच्या 2 नंबर 3 नंबरच्या बैलात जर त्यानं मार खाल्ला तर त्याने काय करायचं, मोकळं घरी जायचं.
हम्म. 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 हम्म.
आता जी बैलगाडी क्षेत्रात जी नवीन ट्रेड आला आहे, म्हणजे नियम आला आहे की तुमचा बैल एकच वेळा पळला पाहिजे.
बर. हम्म.
तुम्ही सांगा मला, त्याचा एकच वेळा बैल पळणार आहे, मग तो चांगल्या पायऱ्यात पळायला बघणार का 3 नंबरच्या पायऱ्यात पळायला बघणार?
हम्म.
गाडी राहिली तर त्याला काहीतरी बक्षीस भेटणार आहे ना, मग त्याच्या जागेवर तो बरोबरच आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही म्हणता ना वायदी घेतली नाही पाहिजे, अहो त्याच्या तुम्ही त्याच्या जागेवर विचार करा ना उभा राहून.
हम्म. हम्म. पण आता ती काय झालंय त्याच्यामुळं, म्हणजे ठीक आहे, वायदी घेणं एक आपण म्हणू एक मर्यादा पाहिजे ना, कारण काय काय वेळेस कसं होतंय ती रक्कम खूप मोठी होते आणि काय काय लोक म्हणतात की आम्हाला आमची बैल चांगली टॅलेंटेड आहेत, चांगली पळतेत, पण ह्या वायदीमुळे आम्हाला जाता येत नाही पुढं.
बजेट हो हो हो, असं कोण म्हणतंय?
हम्म.
माझा बैल आहे म्हणून मी म्हणतोय.
हम्म.
त्या पुढच्या जो बैल आहे एक नंबरात पळतोय, जो बैल गुलालात राहतोय, त्यांना आपल्याला असं म्हटलं पाहिजे ना की तुझा बैल पळतोय.
हम्म.
आपला आपण ठरवतो.
हा आपला पण कसं ठरवणार आपल्या बैलाचं?
हम्म.
आज मी माझ्या वासरानं गट काढला, ज्यावेळेला वासरू गुलाला जाईल त्यावेळेला म्हणणार हा बाबा विनाय शेठचं वासरू पळतंय, त्यावेळेला समोर म्हणेल की पायरा मागितला देऊया, का देणार नाही तो?
हम्म. असंही एक सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं ऑब्झर्वेशन आहे दादा, की एक 10 ते 15 बैल आहेत, ती त्यांच्यातल्या त्यांच्यात पैरा करूनच गुलाल मिळवत असतात. त्यामुळे आम्हाला संधी भेटत नाही. आम्हाला कधीतरी संधी देऊन बघा, आम्ही एक चांगल्या प्रकारचं यश मिळवू. काय सांगाल?
<laughs> कसं आहे खरं तर तुम्ही म्हणजे बैलगाडी क्षेत्र म्हणजे मला ह्या विषयामध्ये दोन विषय जाणवत होते.
हम्म. हम्म.
आपण समाजसेवा करायला आलोय का जिंकायला आलोय हे सांगा पहिलं. समाजसेवा करायला असली तर हरायचं आणि जायचं घे बैल, आणि जर जिंकायचं आहे 10 गाडीत तुम्हाला राहायचं आहे, नावासाठीच आहे ना सर्व.
हम्म. हम्म.
तो त्या बैलाला आज त्याचा बैल असतो किती तर पैशाचा, मग तो काय विचार करणार माझ्या बैला आपण का वाकसुराला पायरा पैसे चांगला बैल घालतोय, तसंच आहे तो पण म्हणणार ना चांगल्या बैलात पडलो तर माझी गाडी राहील.
हम्म. हम्म. हम्म.
आपण त्याला दोष देण्यापेक्षा आपला बैल त्या कुवतचा आहे का हे पहिलं मान्य केलं पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. म्हणजे आपल्या बैलाची जी कुवत असेल आणि कुवत ती दुसऱ्याने ठरवली पाहिजे.
हां हां, दुसऱ्याने ठरवलं पाहिजे. मी कसं म्हणायचं, प्रत्येकाला आपला तो बाबूच बाबूच वाटतो.
हम्म. हम्म. बरं, आता आपण थोडं बैलाकडे येऊया, या वासराकडे येऊया.
या
किती महिन्याचं वासरू आहे?
महिन्यात सांगताय ना नाही, पण दात लावून येणं आता दुसरा झालाय.
दात लावलाय का?
हा दात लावला दुसरा आहे.
दुसरा आहे. हा, हा.
एक 2 ते 3 महिने झाले.
नाव काय आहे वासराचं?
न याचं नाव सुंदर आहे.
बर, सुंदर.
हां, शिंग कापलेत म्हणजे तुम्हाला तसं वाटत नाही, पण सुंदरच आहे तो.
बर. हा, दिसाय खूप सुंदर आहे आणि कुठलाही नंदी सुंदरच असतो.
हां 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 हां
दादा, आता बैलगाड्यात आपण विषय काढलेत म्हणून तुमच्याकडे हे बैल झालीत, तर अजून एक बैलगाड्यात छुप्या शब्दात हा बघा गोष्टी चालतात की बैलांचं म्हणजे कोणी इंजेक्शन देतंय म्हणून पळतोय, कोण बाबा लिंबू हे करतोय म्हणून पळतोय.
हां हो हां हां हां.
तर काय सांगाल ही ह्या ज्या वृत्ती आहे बोलणार आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
तुम्हाला एक सांगतो, हे कसं आहे, श्रद्धा आणि अंधश्रद्धा बोलतो ना, त्यात अशी पुसटशी रेष असते ना.
हम्म. हम्म. हम्म.
मला जर कोण म्हणते ना लिंबू बिंबू, सांडी भाऊ तुम्ही जर जेवा बिवा बोलवा मला, लिंबू बिंबू कोण उतरून देत असलं तर आणा, खावा बिवा आपण द्या, हे असलं काय मानत नसतं आपण.
हम्म. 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 हम्म.
त्या बैलानं पळायचं असतं.
हं.
कोण म्हणलं ना लिंबू बिंबू कोण पळतं, आणा आपल्याला रसा बिसा बनवा, त्यात पिळून खाऊ.
हम्म. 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 बर बर, लिंबाचा विषय झाला.
हां हां
पण थोडा वेळचा गंभीर प्रश्न आणि हे आहे की डोपिंग झालं पाहिजे का? कारण काय, जर आपण कुस्ती क्षेत्र बघितलं, इंटरनॅशनल स्पर्धा बघितल्या, ऑलिम्पिक सारख्या स्पर्धा बघितल्या, एखादी मोठी स्पर्धा असेल तर डोपिंग उत्तेजक काय घेतलेलं आहे का, त्याची थोडं मोठ्या मैदानात तरी झालं पाहिजे का दादा?
इंटरनॅशनल हां हो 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 हो.
काय वाटतं तुम्हाला?
अगदी अगदी तुम्ही मुद्दा बरोबर मांडला. जे लोकांच्या मनात म्हणजे लोकांच्या मनात किंवा बैलगाडी क्षेत्रात जर बैल एखाद्याचा जर अचानक पळायला लागला, ज्याला आमच्या बैलगाडी क्षेत्रात पेटला म्हणते ती, बरोबर ना?
हम्म. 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 हा, पेटला.
हां पेटला.
असंच पेटलाच म्हणतात ना. हां, तर मग लोकांना असं वाटतं की ह्याला काहीतरी इंजेक्शन दिलंय, काय दिलंय किंवा काय काय माहीत.
पेटला पेटला.
बैल कदा कधी म्हणजे काय वेळानंतर पळत असेल हे. तसं तुम्ही जर डोपिंगची टेस्ट म्हणला तर काय केली पण पाहिजे. पण मला असं वाटतं बरं का, बैलगाडीत जो माणूस स्वतः म्हणजे एवढं बैलावर प्रेम करतो ना, त्यात 99% लोक तर ह्या फांद्यात पडणार नाही.
हम्म हम्म
ते एखादा टक्का असेल अपवाद, प्रत्येक क्षेत्रात अपवाद आहे, तसं ह्यात पण काय अपवाद असेल असं मी काय म्हणजे ठामपणे सांगू शकणार नाही.
हम्म हम्म. आता बैलगाडी क्षेत्रात तुम्ही बघता की बैलगाडी क्षेत्र हे पश्चिम महाराष्ट्रापुरतं होतं, आता ते राहिलं नाही, महाराष्ट्रभर गेलेलं आहे, जगभर.
हो
तुम्ही दुबईत बसून बैलगाड्या पाहत असता, अपडेट घेत असता.
हो हो.
तर बैलगाड्याचं एवढं पूर्ण वैश्विक होणं, एवढं मोठं होणं, ह्याच्यासाठी सगळ्या गोष्टी, मीडिया असेल किंवा बैलगाडीची स्पर्धा जबाबदार आहे, पण जबाबदाऱ्या काय आहेत दादा वाटतं तुम्हाला?
खरं तर बैलगाडी क्षेत्रात ना म्हणजे मी हे जे यात एक 2-3 गोष्टी आहेत त्या जे लोकांना भुरळ घातली, त्यात एक सँडी यादव पहिलं नाव घेऊ शकतो मी, P3 लाईव्हवाला.
हम्म हम्म
आणि हे जे तुम्ही 3-4 यूट्यूबर आहे म्हणजे ज्यांनी सुरुवात केली बरं का, आता बरेच जण आहेत, ते मला नाव पण सांगता येणार ते, आणि निसर्गाची नाळ म्हणा किंवा म्हणजे जे आहे ते तिघं चौघं जण.
हम्म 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 हम्म
तर काय झालंय आता ते सर्व यूट्यूबवरती आल्यामुळं ना ह्या युवाला जो आहे म्हणजे 17, 18, 15 वर्षाचा, त्याला पण असं त्याचं आकर्षण वाटायला लागलं, ऐकून घ्या.
हम्म हम्म हम्म
आणि तो कशाचाही मागचा पुढचा न विचार करता बैल बैल आणि बैलच करतोय आता.
हम्म. नाही, पण जबाबदारी काय आता? ठीक आहे, म्हणजे मोठा खेळ झाला, जगभरात गेला, पण जबाबदारी काय आहे ह्या खेळाबद्दलची तुम्हाला वाटतंय?
हो, मी पहिल्याच शब्दात सांगितले, जबाबदारी म्हणजे तुम्हाला तुम्हीच स्थिरतावर झालं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची हीच गोष्ट आहे ना यातली. आणि मग तुम्ही हे म्हणजे हे काय लाईफ टाईम चालणार आहे, हा आनंद आहे.
हम्म हम्म आनंद आहे वा.
हा, ह्यामध्ये तुम्ही काय म्हणजे प्रॉपर्टी घेणार आहे, काय घेणार आहे, असं काय होत नसते.
हम्म हम्म.
मागाशीच तुम्हाला एक किस्सा सांगितला मी. <laughs>
बरं, प्रॉफिट वगैरे होत नसतं आणि कितीतरी म्हणजे ही रियालिटीच आहे, एखादं बक्षीस जरी 1 लाखाचं घेतलं तरी फक्त गुलाला पुरतं पैसे राहतात शेवटी.
हा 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 तुम्ही सांगा, 1 लाखाचं बक्षीस, 2 पैरे खरी 50-50 हजार गेले, ड्रायव्हरला 20% काय म्हणतात मला माहीत ना, मी कधी बघत नाहीत असल्या गोष्टी.
हम्म हम्म हम्म
पण राहिलं काय, जाताना खाली आता आहे, खाली आत जाणे का, टेम्पोत बैल भरायचा आणि जायचं.
हम्म हम्म. बरं बरं, हे रियालिटी आहे बैलगाड्याची.
हा,
आता तुम्ही एवढं बोलणारा व्यक्ती आहे तर काय काय थेट प्रश्न मला विचारले पाहिजे बैलगाड्याच्या दृष्टीने. दादा, जर तुम्ही बैलगाड्याच्या शर्यत पाहिलं तर अजून एक बऱ्याचशा लोकांची धारणा आहे की हा खेळ फक्त मोठ्यांचा आहे, दादा पैसेवाले आहेत म्हणून दादांना खेळ इझी.
नाही तसं नाही. कसं आहे, मोठ्यांचा खेळ नाही. तुम्ही मला सांगा, जे वासरू तुम्ही आमच्या खरसुंडी बाजारमध्ये 50-60 हजाराला मिळत होतं, तुम्ही कधी कधी 50-60 हजाराचं वासरू आणताय.
हम्म हम्म हम्म
ही वासराची स्टोरी त्यानं मला परवा सांगितली.
1.5 वर्षापूर्वी म्हटला 9,000ला वासरू घेतलं आणि एवढ्या लाखाला विकलं.
बर,
असं जगात कुठलं उदाहरण आहे तुम्ही मला सांगा ना. म्हणजे तोटा कसा म्हणताय किंवा मोठ्याचा खेळ कसं म्हणताय? मोठे काय करतात, मोठ्याचा खेळ बेळ नाही, ते काय करतात म्हणजे त्याच्यावरती मेहनत करत बसण्यापेक्षा आपला रेडीमेड कोणाचा आहे घेऊ, त्याच्यामुळे तुमचं पण फायदाच आहे ना. नाही तर त्याने नाही घेतलं तर तुमच्या बैलाला कोण गिरायक आहे मग?
बर बर. इथे एकमेकांवर आपण म्हणून अवलंबून आहे, अवलंबून आहे.
हा साखळे हा अवलंबून आहे. हा हा
आता अजून एक प्रश्न, आणि ही चर्चा तुम्ही ऐकतच असाल की मोठ्यांदा खेळ राहिलेला आहे आणि इथं नाही नाही ठराविक लोकांची मक्तेदारी आहे, ठराविक लोकांचं चालतं, ही किती खरं आहे?
हा. तुमचा बैल पळला पाहिजे ही मक्तेदारी फिक्तेदारी काही सुद्धा इथं नाही. तुमचा बैल पळला पाहिजे ही एकच मक्तेदारी आहे. तुमचा बैलच नाही पळला तर काय करायचं तुम्हाला? मस्त तुम्ही आहे तुमच्याकडे सगळं, बैल पळला नाही, नंबर नाही, तुम्हाला कोण विचारत नाही इथं. तुमचा बैल पळला तर नमस्ते, नाहीतर तिकडं चालला इकडं जातोय तो आपल्याला चकवा देऊन.
हे तुमच्या बाबतीत बी होतं का?
अहो लय. <laughs> म्हणून तरी ह्या वर्षात सँडीभाऊ खरं तर तुमच्या चॅनल समोर नाही सांगायला पाहिजे किती करोड घातला असेल कोणास ठाऊक. दावणीला बैल आणली किती आणि दिली किती.
परत परत ते तुम्ही आता करोड म्हणला की परत म्हणणार परत बघा मोठी माणसांची म्हणून खरेदी मोठी सगळ्या गोष्टी.
<laughs> मोठी खरेदी कशी म्हणता तुम्ही? ज्यावेळा का नाही तुम्हाला नंबरात राहायचं तर बैल तसलाच पाहिजे ना. मावताचा बैल आणून इथं राहणार का नंबरात? आहेत का आमच्या सरजा आमच्या दावणीला तिथं या.
बरोबर. बरोबर बरोबर. रियालिटी आहे. अजून थोडं प्रश्न घेतोय, दादा बोलतात म्हणून. <laughs> आणि ही प्रश्न म्हणजे दादांचं काय बोलणारं व्यक्तिमत्व आहे आणि काय गोष्टी सडेतोड बोललं जातं. आता तुम्ही पहिलं जमाना बघितलेला आहे, म्हणजे जुन्या बैलगाडी शर्यत बंदीच्या अगोदर तो तिथली मानसिकता, लोकांची वागण्याची पद्धत आणि आत्ताची, ह्यात काय तुम्हाला फरक जाणवतोय?
हो हो. त्यावेळेला कसं होतं, आम्ही लय अगोदरच नाही, आम्ही बंदीच्या पिरियडमधला बरं. आम्ही ज्यावेळा होतो ना त्यावेळेला बंदीच्या पिरियडमध्ये, आणि त्यावेळेला ठराविक गाड्या असायच्या, बिनजोड असायचं, चुकून मैदान असायचं, पण काय पोलीस आले उडवलं गेलं झालं. पण आता जो म्हणजे ट्रेड बदलला आहे मी बघतोय, आणि आता एवढं कॉम्पिटिशन झालं आहे, म्हणजे त्या कॉम्पिटिशनमध्ये आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये जे पहिलं नाव घेत आहे ना, ती गाडी पळायची, ही गाडी पळायची, आता ह्या असल्या मैदानात आहे ना तसली गाडी राहणं सुद्धा अवघडची गोष्ट आहे, एवढं कॉम्पिटिशन झालं आहे.
कॉम्पिटिशन जादा आहे,
हां, खूप खूप. आणि जर मग तुम्हाला ह्या कॉम्पिटिशन टिकायचं तर मग तुमच्याकडे बैल पाहिजे, बाकी काहीच नाही.
बैल पाहिजे.
तुम्ही सगळ्याचं उत्तर एकच, बैल पाहिजे,
बरोबर. बैलगाड्यांच्या शर्यतीत सगळ्यात मोठा हिरो हा बैलच असतो.
बैलच बैल बैल बैल.
बरोबर.
बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणा तो मोठा बिटा काय नसतो.
हां.
तुमच्याकडे बैल नसू द्या, विनाशा ठिकाण आलं ना, अरे बैल बिल मागल म्हणा, तिकडं जाऊ आपण असं. हां हां
<laughs> बर, पैऱ्याला अडचण येते.
हां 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 हां
बरं, आता तुम्ही समजा याला आता खरेदी केली तर कुठल्या बैलाबरोबर एक इच्छा असते, तुम्ही कुठल्याही बैलाबरोबर घालू शकता कारण ते तुमच्याकडे तेवढा आर्थिक रसद आहे.
हो. नाही ना, आर्थिक नाही माझ्याकडून नाही, खरं सांगतो तुम्हाला, माझ्याकडून खरंच माझ्या प्रेमापोटी माझ्याकडून का नाही आर्थिकचे कोण सुद्धा काय बोलत नाही. फक्त मी कधी बैल मागतो ज्या वेळेला माझा बैल खरंच तो बैल ज्यावेळेला 100% पळतोय आणि माझा बैल 70-80% रेंजला पळतोय, मी तोपर्यंत मी कुणाला बैल मागत नाही, तुम्हाला सांगतो मी.
हम्म.
मग तोपर्यंत खालच्या पायऱ्यातच पळायचं, आपलीच गाडी पळवायची, आमच्या बंधूची इच्छेसारखी आपली घरची गाडी, घरची गाडी. कट्टाळो अजून काय जोडणं झालंय, पण एक दिवस पळवलंच, ते पण सांगतो तुम्हाला.
<laughs>
हां, तर हां, पुन्हा पायऱ्यात पळायला म्हणचाल का नाही, तर मगाशी आमचे मित्र बसले होतेच,
हम्म. हा.
काय ते, हां हां, बकासूरचं नियोजन करणार आहे.
बरं, बकासूरचे नियोजन करणार आहे.
तर बकास, हां, तर मी त्यांना म्हटलं, पण जेव्हा आज आपलं आता बघू अजून एक दोन मैदानं पळू,
बकासूर बरोबर. हम्म.
मोहिला जर कधी फोन केला तर तो आपला बैल कसला आहे काय न बघता आपल्याला पायरा देतो, एवढी मात्र गॅरंटी.
हम्म. हम्म.
आणि त्या बैला संघ पळायची इच्छा आहे का, तर हिथं जेवढी बैल आलीत ना, ते दिसतेत ना, सगळ्याला त्या संघच पळायचं, त्यानं कुणा कुणा संघ पळायचं सांगा, असं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. तुम्ही नकळत तुमच्या आवडीचा बैल बकासूर आत्ता यात.
अगदी अगदी न कळत ना हो, छाती टोकून सांगतो, माझ्या आवडीचा बैल बकासूरच.
हा. बर,
हा, मी न कळत म्हणायचं काय काम आहे तेव्हा.
कारण सांगा.
कसं आहे, त्या बैलाकडं असं बघितलं का नाही, म्हणजे तज्ञ लोकांच्या सगळ्याच्या डोक्याचं स्क्रू ढिलं करणारा बैल आहे तो.
हम्म. हम्म.
त्याच्यात काय तुम्ही सांगा, पळणाऱ्या बैलासारखं त्यात काय गुण आहे ती काय नाही.
बरोबर.
पण तो बैल पळायला लागला आणि पुढचं 400 फूट राहिलं का नाही, त्यानं बाजू या बैला नुसतं त्याला गळाच द्यायचा बस.
हम्म. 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 आणि नेहमी मी बी ऑब्झर्वेशन आहे, अनेक जी निकष होती बैलगाडीची, निकष तोडणारा एकमेव बैल, म्हणजे असाच पाहिजे तसाच पाहिजे, एवढ्या दिवसाला पळवला पाहिजे असं, त्याच्यानंतर
हो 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 हा, तसाच पाहिजे. हा, सगळं मी बोलू ना, तर सगळे तज्ञ लोकांचे ना डोक्याचं स्क्रू ढिलं करणार बैल आहे तो.
निकष तोड. बर बरं, आता मला जुन्या गोष्टी बी सांगा बैलगाड्याच्या रिलेटेड.
हम्म. हो,
जुन्या काळात कुठला असा एक बैल आहे की आत्ताच्या काळात असतं तर त्याचा इतिहास वेगळा असता, असा कुठला बैल आहे दादा?
आता एक काळात तर
हा, त्याचा इतिहास वेगळाच राहिला असता.
हो, म्हणजे सोनार पड्या सोन्या.
नाही, तो तर आत्ताचाच झाला.
हा, मग ह्याच्या अगोदरचा नाही, मी खरं सांगतो, मी तुम्हाला तेच म्हटलं ना, आम्ही लय जुनं नाही, आम्ही हे ह्या पिरियडचंच, म्हणजे लक्षाचा मोठा लक्ष्या, त्याचा जो उतरता काळ होता, हा, तेव्हापासूनच आम्ही होतो.
हा, म्हणजे हम्म. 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 उत्तर. हम्म.
तुम्हाला मग सांगितलं लक्षाचा किस्सा, पप्पूशेठ पाटील मांगरुळ आणि आम्ही त्या लक्षाचा करार करून आमच्याकडे पण बैल होता काय दिवस तो मांगरुळमध्ये मोठा लक्ष.
हम्म. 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 बर, मोठा लक्ष.
हा
मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मोठा लक्ष्याची आठवण होते.
हा,
एकदा सांगा मोठा लक्ष कसा पळायचा, जे काय काय तुमचं विश्लेषण.
<clears throat> हो, तुम्हाला सांगतो, मोठा लक्ष आहे ना, मोठा लक्ष बैल मोठ्या मापाचा बैल, तुम्हाला तर माहित आहे, तुम्ही ते त्याचे बऱ्यापैकी व्हिडिओ केले सगळे.
हम्म. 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 हम्म.
पण जो बैल पुढच्या रानात पळायचा तो, म्हणजे मी जसं बकासूरला म्हणतो सारखं सारखं, तसं तो बैल पुढच्या रानात का नाही कसला पण गाडी असू दे, मारतो म्हणून मारायचा, त्या बैला तेवढी धमक होते जशी बकासूरमध्ये आहे तशी.
हम्म. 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 बरोबर.
हां, आता पायरा जर त्या पट्टीत नाही झाला तर कसला पण बैल असू द्या, तुमची गाडी मार खाली तर त्यात विशेष काय नाही, तुमचा बैल पायऱ्याचा त्या त्या ताकदीचा पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
बर, भरपूर चर्चा होऊ शकते आणि दादांचा अनुभव पाहता नवीन नाहीत पण आपण म्हणू जगण्यातला अनुभव मोठा आहे, कारण वेगवेगळ्या पद्धतीनं व्यावसायिक असल्यामुळे अनेक लोकांशी संपर्क येत असतो. बैलगाडी क्षेत्र दादा आता मी विचारलं मगाशी मोठं होतंय, पण काय काय असे कुठले बदल अपेक्षित आहेत तुम्हाला अजून की ही झालं तर अजून मजा येईल?
हो, तुम्हाला खरं सांगतो, बैलगाडी क्षेत्रात ना एक एक जो बदल आहे ना तुम्हाला सारखा सारखा म्हणजे मी पण तो म्हणजे मान्य केला पाहिजे आणि मी पण तसंच वागलं पाहिजे.
हम्म.
माझी ज्यावेळा खाली ज्यावेळा सुट्टीला जाते ना, तुम्हाला जे नायकोडी साहेबांनी आता पुण्यात मैदान भरवलेलं चाकणला, तुम्हाला असं आवर्जून एवढी मैदान झाली म्हणजे बंदीनंतर बरं का, मी त्यातलं ते नायकोडी साहेबाचं जे मैदान आहे त्या मैदानाला एक नंबर देतो.
हम्म. हम्म, म्हणजे चाकणला. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर पेडगावचं सुनील मोऱ्याचं ते 21 जूनचं मैदान, तुमची जी पुढं जी पट्टी टाकलेली असत्या त्या पट्टीच्या पुढं जर बैल नाही आला आणि म्हणजे सुट्टी मेकर नाही आला ना, ते मैदान जे होणार ते एक नंबर होणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एवढा एक बदल झाला ना तर हे संध्याकाळी 5:20 काय वाजणार नाही, 4लाच घरी जायचं सगळ्यांनी गुलाल उधळून जे काय आहे ते.
हम्म. हम्म. प्रेक्षकांची मोठी जबाबदारी आहे, कारण आता संख्या प्रेक्षक वर्गांची खूप मोठी झाली आहे.
हो,
त्यामुळं काय होतंय, काय काय म्हणजे बैल आहेत कडनं पळणं खूप अवघड झालंय, कमीच बैल पळू शकतो.
अवघड झालंय. हां, कडेची फाटी आली ना सेमीला फायनलला, त्या बैलवाल्या पोटात धस गोळा येत असतोय.
हम्म. हम्म.
हां,
बरोबर, त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते सगळ्यांचं कर्तव्य आहे. जे आपण सगळी बैलगाडी शौकीन आहेत तर ते मालकाचं नुकसान होत असतं, त्या बैलाचं नुकसान होत असतं. तर हां, तर एवढी चर्चा करतोय दादा आणि आपण भरपूर प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न केला.
मोरे ज्यावेळेला चिठ्ठी काढतात का नाही सेमीला फायनलला
तर बैलगाड्यानं तुमचं आयुष्य कसं बदलवलं?
<clears throat> बैलगाड्यांनी ना खरं तर आयुष्य बदलवणं म्हणण्यापेक्षा ना ह्या बैलगाडी क्षेत्रामुळं अख्ख्या महाराष्ट्रात ओळख झाली लोकांची.
हम्म.
म्हणजे तुम्ही सांगा कशाला या सातेवाडीला येतोय आम्ही, किंवा एवढी छोटी छोटी गावं आहे तिकडे जातोय, प्रत्येक गावातली माणसं या बैलगाडी क्षेत्रात आहे म्हणूनच ही लोकं एवढी ओळखीची ना.
हम्म.
आयुष्य बदलवलं म्हणसाल ना तर खूप आयुष्य बदललं.
हम्म.
एवढी लोक, अहो तुमच्या लाईफमध्ये एवढी लोकं येणं म्हणजे म्हणजे खूप नशिबाची गोष्ट आहे मी सांगाल. नाहीतर कुठं गावात जन्माला असतोय, कुठं जेवतो आणि कधी जातो ते पण लोकांना कळत नाही.
हम्म.
लोकांना माहीत तर पडते बाबा ही लँग्वेज अशी अशी आहे ती म्हणून किंवा काय.
हम्म.
त्या बैलगाडी मुळंच ना तुम्हाला सांगतो, परवा आम्ही सुहास बाबरचा प्रचार करायला गेलेलो, आमदार सुहास भैया आता जे उभा राहिले ते, आणि गाव तुम्हाला मला थोडंसं आठवण गाव, आणि दिंडी होती, दिंडी याची पारांची.
हम्म. हम्म. हां. हम्म.
मग <clears throat> एक 10-12 जण आले, तुम्ही सुलतानचा मालक ना विनायक शेठ, तुम्ही मला सांगा म्हणजे व्यवसाय एवढा मोठा आहे किंवा काय आहे त्याच्याबद्दल त्यानं कोण ओळखत नाही, पण या बैलामुळे लोक ओळखते ते.
हम्म. हम्म.
म्हणजे ही जी आहे ना ही फक्त इथंच मिळतं, बाकी कुठे भेटत नाही.
हम्म. हम्म. ओळख बैलगाड्या शर्यतीत ओळख
हां,
साता समुद्रा पार गेली, कामाच्या निमित्तानं तुम्ही साता समुद्र पार गेला असला तरी ओळख बैलगाड्यानं साता समुद्रानं पार बैलगाड्याने नेली.
हां हो हो अगदी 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 होय होय.
जाता जाता शेवटचा प्रश्न, फ्युचर कसं राहिले आता, कशा पद्धतीनं नियोजन असणार आहे आता पुढचं सुंदर?
तुम्ही बैल जर बघितला ना तर मला बैलाकडे बघितल्यानंतर असं वाटतंय की बैल दुई खांदे आत ना आता सध्या बाहेरनं काय सांगत नाही, पण निश्चितच बैल एक नंबरात पळेल.
हां. हम्म.
सुलतान नंतर ह्यो खोंड आमचा बिनजोडला म्हणा किंवा मुंबईत किंवा इथं जे आता तुम्ही घोटचा सर्जा म्हणताय खोंड पळतोय त्या तोडीत असा पळेल असं आता तरी हरकत नाही अपेक्षा करायला.
हम्म. हम्म. हम्म.
मगाशी गटाला गाडी पळताना बघितलं, त्याची पळण्याची धाटणी किंवा पुढं ज्यावेळा कच्चा तोडायचा असतो त्यावेळेला जे त्याचं पळणं अतिशय चांगलं आहे.
हम्म. हम्म. तर दादा भरपूर गप्पा होऊ शकतील, तुम्हाला हे बरेचसे काम असतात, बैलगाडीत भेट नसतं, तर एक मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला.
हो
जसं दादांचा बैल होता सुलतान आणि त्यांना आपली सुलतानच सिद्ध केली पळून, तसंच हा हे वर्णन सुंदर आहे, तर त्याची कारकीर्द बी सुंदर करावी आणि तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा अजून नाव मिळवून द्यावं असं आपण नंदीचरणी प्रार्थना करू.
सुंदर, Thank you, आभार आहे सगळ्यांचं.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
हो हा.